काय खाला?
पेढा.
प्रसाद दिला वाटलं. प्रसाद पाहिजे का तुला मम्मीकडून? त्याला आता एवढे खेळून आणले तरी आता मोबाईलवरती खेळते. अभ्यास कर म्हणतो तो.
मोबाईल का दिला त्याला? पटकन घ्या तो.
दे मोबाईल.
भिजून आला पिलू?
पावसाच नाहीये.
हो, बघायचंय, कसं वाटतं बघायचंय म्हणत होता. थोडंसं एक राऊंड मारून आणायला पाहिजे त्याला.
पावसात कुठं चल म्हणलं राऊंडला तर नाही.
तुम्ही माझा अवतार कसा हे दाखवताय का पारुशीने ते? असू दे, मला बरं.
आंघोळ कधी केली? 2 दिवस झाले का?
रात्री 2:30 वाजता. 2:30 वाजले तरी मी आंघोळ करते. मी पारुशी कधी झोपत नाही. मला बरं नव्हतं तर नाहीये. मग आता कोण करणार? तुम्ही मदत करताय?
नाही.
मग
आता तर घेणार तुला.
कसली भाजी बनवते गं ही?
ती
मी तर घेऊन टाकलं तुला.
सातारा भागला ह्याला तांदळाची भाजी म्हणतात, पुण्याला चवळी म्हणतात.
तांदळाची नाही आहे ती. चवळी पण नाही. त्याने मला काही दुसरंच सांगितलं नाव त्याचं.
काय सांगितलं?
काय नाही, काही वेगळंच सांगितलं.
राजगिरा
मग कुठलीही सांगा तुम्हीच, कसली भाजी
निवडले मी, पण थोडंसं काळपट पाणी, काळपट पाणी. जा बरं वहिनीला दाखवून आणा.
काय ते?
पुण्यातली भाजी आहे. कुठली भाजी आहे? खराब व्हायला लागली होती, कारण काल भाजी आणली आणि मी साफ नाही केली, ओली होती कदाचित भाजी, त्यामुळं एक भाजी तर अर्धी त्यातली खराबच झाली. तेवढा कचरा निघाला त्या भाजीचा.
चपाती काय भाकरी त्यासोबत?
भाकरी करणार आहे मी, वैतागले खूप, माझा घसा तर अति दुखतोय बोलून बोलून. तर मला याचा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा ह्या भाजीचा. तर जरा असा मोबाईल द्या मला.
घे आता तूच बनव शॉर्ट व्हिडिओ. काय करतोय अंश? सुसू केली होती का आज तू सकाळी? सुसू केली होती का अंथरुणामध्ये? वाळत का घातलंय का?
काय माहिती का गार होतं म्हणून घातलंय.
अभ्यास झाला का पिलू? अभ्यास ठेवला असंच.
कसला करतोय तो अभ्यास नाटकी.
वाजले की ते 8 वाजत आले. किती केला अभ्यास? थ्रीचा पाडा लर्न करते. तू काय विचार करते?
मांडणी कधी आणू याचा विचार करते. सुट्टी नाही मिळाली, घासलं नाही गावावरून आलेलं, किती घाण पडले सगळं. आजची सुट्टी माझी वाया गेली. मी उद्या घेणार होते खरं तर.
तुला जा बोललो होतं ना डॉक्टरकडे, तुला चक्कर येत होती तर.
हे ना मला चक्कर येते तर.
चहा बनवून देत होतो ना मी.
हा ना, हो तुम्ही चहा बनवून देत होता, मी गावाला
अबे ते कर ना, बाकीचं आवर ना, गेली तशीच सोडून.
ते गॅस ते झालंय ना, तसं फास्ट होत नाही चहा.
दूध ठेव, दूध ठेव साईडलाच.
गॅसवाल्याने केलेला गोंधळ. मला रिपेअर करायचं होतं हे बटन, म्हणून गॅस शेगडी पाठवली रिपेअरिंगला. त्यांनी काय केलं की आतमधलं सगळं टबाळकं जे काय होतं ते सगळं चेंज केलं, बटनला काही नाही केलं. या गॅसची माझ्या या साईडच्या सिलेंडर, ह्या साईडच्या बर्नरची त्यानं सर्व्हिसिंग केली, जो चांगला चालत होता त्याची पण, आणि त्याला फार बंदच पाडून टाकलं.
पण इकडचं बटन पहिलं बंद होत होतं, इकडचं कमी केलं की पूर्ण बंद होत होता.
कुठलं? हा, मग आता पण होतं होतं.
नाही होत. कर बघ ना,
थांबा 2 मिनिट,
कर बंद पूर्ण.
थांबा 2 मिनिट, थांबा, त्याला उकळू देत ना. नाही होत आहे.
मग नाही होत, तेवढंच झालं ठीक.
हां, तेवढं झालंय, बाकी काही नाही.
ते खालचं पूर्ण बर्नर चेंज केलं त्यानं.
पण माझा प्रॉब्लेम काय होता, बटनचा होता, दुसरा काहीच नव्हता.
बटन तर म्हणला पूर्ण शेगडी चेंज करावं लागेल, कारण त्याचं तुटलं होतं ते.
पिणं कुठे? पिणं कुठे माझं?
हां, तुला अभ्यास सांगितलाय मी, स्पिनर नाही.
काय पाहिजे अंशू तुला?
पटकन जाण बस अभ्यासाला.
नाही.
थांब,
आज काय पाणी आलं नाही का? भांडी अशीच आहेत.
आलं होतं, मी नाही केले.
सकाळपासूनचीच आहेत ना?
मी काहीच नाही केला स्वयंपाक वगैरे, काही काही नाही. अंशला मॅगी करून खाऊ घातली. आता थोडंसं ठीक वाटतंय, पण झोप नाही हो, 2-2.5 वाजता झोपल्यावरती काय माझं होणार? हे का मी आता करते, जाऊ दे, पहिला चहा. चलो चहा. तर मी आज बटाट्याची भाजी बनणार आहे.
चहाला हे कुठं आहे?
हा पिल्लू काय आमचा अभ्यास करत नाही, मला वैताग देतो फक्त. आहे ना पिल्लू? बघू तू काय केलंस, काय अभ्यास करत होता पिल्लू? पिल्लू 3चा टेबल लिहित होता, नाही 2चा टेबल लिहिला पिल्लूने एवढा. हा 3चा पण लिहिला. पिल्लूच्या आमच्या हँडरायटिंग जरा बरी आहे. तर एवढा उशिरा करून काय माहिती, कंटाळा आलाय आज मला खूप जास्त.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज उज्ज्वलाची तब्येत बरोबर नाही, त्यामुळे आज तिला मी चहा बनवून देते. आणि आज संडे, संडे स्पेशल काहीतरी करायचं आहे. अंशू तूच पिणार आहे ना चहा?
छान.
चहा बिस्किट खाणार आहे का?
खाणार ना.
आज वाजलेत सकाळचे 10, आत्ता उठलेत साहेब. ब्रश कोण करणार आहे? चल ब्रश करायला. Good boy. चालेल ना. उज्ज्वला बरं वाटतंय का? मॅडमला थोडा ताप थंडी भरली, बघू जाऊ डॉक्टरकडं.
मला एक दिवस बरं नसेल तर अंशला काय खायला घातलं जातं? बिस्किट आणि चहा, जो मी कधीच खाऊ घालत नाही. किती वेळा सांगते ना चपाती बनवायला शिका.
नाहीच नाही शिकणार.
संपव तुझं चिकन बनवूया आपण.
हां, तेवढंच. नाही खायचं चिकन, हो ना पिल्लू? पिल्लू, चिकन नाही खायचं ना?
फुलच्याच दुकानातलं बघ.
पण चिकन नाहीच खायचं ना? भाजी छान लागते.
दुकान चिकन पुढंच आहे कर्नाटक.
असलं तरी नको ना पिल्लू. बटाट्याची भाजी करूयात आणि भात. हम्म?
भात भात नाही खाणार.